नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग ता.मिरज येथे अज्ञात चोरट्याने बंगला फोडला. सविस्तर माहिती अशी की आरग येथील पाण्याच्या टाकी शेजारी इंदिरानगर वसाहत परिसरात राहणारे गोपाळ वसंत चंदूरकर यांचा बंगला आहे. चंदूरकर हे आर्मीमध्ये सेवेत असून घरी त्यांच्या पत्नी असतात, पण उन्हाळी सुट्टीनिमित्त त्याही आपल्या माहेरी गेल्या होत्या. याचाच फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी शनिवारी रात्री समोरील मेन दाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाटातील साहित्य हिसकटून हाती काही सोने व पैसा लागतो का ते पाहिले, परंतु चंदूरकर कुटुंबियाने सुट्टीला जायचे असल्याने घरामध्ये कोणतेही किमती साहित्य न ठेवल्याने चोरांच्या हाती काहीच लागले नाही. घटनास्थळी मिरज ग्रामीणचे पोलीस अधिकारी माने यांनी पंचनामा करून पुढील तपास चालू ठेवला आहे.